तीस रुपये किलो तीस मान सुमन वाघ एक मान एक काळेबाई मान एक येण्याच्या नावावर मान एक येण्याच्या तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो बापू थोडं ध्यान ठेवा, वाट मारे नाही यार. चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो बोलत कोणला चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस मान भगवानराव एक मान अ, कोणला बेचाळीस रुपये किलो बेचाळीस रुपये किलो बेचाळीस मान एक ढाले मान दहा मान काळेबाई कुठे गेले लवकर वांगे हा,
मला एक मांडा. चाळीस रुपये किलो. चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये मांडा.
एक मांडा.
एक आन्सर मांडा.
दोन मांडा भाऊ, दोन.
दोन आन्सर, दोन महाराज, चार आणि एक डिके पाच.
साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद सातशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये म्हणजे सातशे रुपये पण सातशे रुपये एक ढाले मान एक कायला चौरे एक काय रुपये देण्या दोन तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो चाळीस रुपये किलो पंचेचाळीस कोणाचे पंचेचाळीस पन्नास रुपये किलो पन्नास पन्नास रुपये किलो पन्नास एकावन्न रुपये किलो एकावन्न एकावन्न बावन्न बावन्न रुपये किलो बावन्न त्रेपन्न चोपन्न भारी माल आहे चोपन्न भारी माल भारी मामा पंचावन्न रुपये रफिक किती झाले पंचावन्न रुपये पडेल गोळी का नका आडालो घेण्या देण्याचा.
त्रेचाळीस चव्वेचाळीस चौरे चव्वेचाळीस झालेत. आहे का सकाळी सात वाजे. हा पंचेचाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास रुपये मांडा.
तू नाही म्हणला ना मग तीन आमची आणायला चला दहा रुपये किलो दहा रुपये किलो पंधरा रुपये किलो वाळलेले पंधरा रुपये किलो वीस रुपये किलो हे वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस एकच एकच वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये किलो वाळलेले वीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो. अरे तुला किती मारा मिरच्या पटकन फोन लाव. पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस वाळलेले हा पंचवीस तीस रुपये मांडू का? ए तीस रुपये उद्या घे मांडू भाजी मार तीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो. बैर मामा मान किती एक का दोन? एक बैर मामा तुला किती रे? तुला किती रुपये किलो तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस चाळीस रुपये किलो चाळीस रुपये बोलतो तुम्हाला चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो गान सरमान उद्या तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस पस्तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो पस्तीस. एवढा स्वस्त नाही झालं शेंगारा
बारीक आहे ते.
टिंगल्या नका करा. रुपये छत्तीस रुपये सदतीस मान रे. उद्या गेला दोन मान आणि सरला दोन मान.
लय माल झाले.
हा दोनशे रुपये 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 पटकन बोल दोनशे. हा हा, का असं का? अरे तुला घ्यायचं ना. तीनशे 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 हा काय तीनशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, तीनशे पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, लगेच उरकायचं.
पाच रुपये दे पण
तीनशे पंचावन्न, तीनशे साठ, सत्तर, चारशे. हर! पोपट दरांदर किती येलो? वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये किलो, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न. सागर जोरात चला. भारी माल, भारी माल, भारी माल, एक नंबर माल, एक नंबर माल. चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, भारी माल आहे. चारशे रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच, चारशे पाच, दहा, चारशे दहा, चारशे दहा, पंधरा, चारशे पंधरा. अरे लाईनीत मारणं हे परत एक कमी झालं मग काय घोडा लागतो. सव्वा चारशे, सव्वा चारशे, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, पटकी उरक. चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, पंधरा, चारशे पंचवीस और उरक.
एकतीस झाले, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये,
चाळीस ला चाळीस तिकडे शपुवाला गेलाय भारी.
चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये. तुम्हाला बोलायचंय का? मी सगळ्या एकटा घेईन. तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो. पुंड सगळ्या मांढरे एका नका.
गवर बोला. दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये किलो, पंचेचाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, साठ रुपये किलो. मान उदा घे. वांगा बी मान उदा गेला सहाशे वालं. रुपये किलो बोलत कोणला? चाळीस,
तीन काय
चाळीस रुपये किलो, चाळीस. कोणला बोलायचं का? एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये किलो, पन्नास, एक्कावन्न, बावन्न, बघून का समोर, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न. मान पोपट दर दोन मान. अरे काय नाही.
चाळीस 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 बोलायच भाऊ. चाळीस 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 लेवल नाही भाकरी.
मांडा दोन दोन मांडा.
हा अरुण
हा दोन दोन मांडा मस्त पंचेचाळीस पाठवते आम्हाला.
चाळीस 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 एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस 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 बोलायचं. त्रेचाळीस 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 बोलायचं दिले. त्रेचाळीस रुपये मांडा. या काय तीस रुपये.
नाही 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 द्यायची.
हो गाडे मामा मग तीस रुपये तीस रुपये पस्तीस छत्तीस सदतीस पंचेचाळीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस चाळीस रुपये भुईमुग. चाळीस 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 बोलायचं. चाळीस चाळीस टमाटर वीस रुपये वीस रुपये.
आठ रुपये गेले काल.
पोरा कुठे गेला त्याला मिरच्या घ्यायच्या.
बेचाळीस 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 घ्या काटून घ्या भाऊ तुमचं तुमचं
फक्त शेलका कुल्ल्याला आमच्याकडे बा- बा- या चल ते हा चला डामाडे.
पाहिजे का मग दीड घ्यावा लागेल.
चालू
याला पन्नास रुपये कोबी.
याचे
सकाळी पन्नास नाही घेतली ती. बोला वीस रुपये भेंडी, वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस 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 पंचेचाळीस, शेहेचाळीस शेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास मांडा एक केरून एक सागर पेरू.
चला हे दत्तू गुरु मला किड काय बरं का दत्तू ए, सगळा सोळा रुपये बाबा.
रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, तीनशे पाच, तीनशे पाच, तीनशे पाच, तीनशे पाच, क्वालिटी ती तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे एखादा अर्ध वांगी येते तीनशे पाच चालू आहे. तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, तिकडे तिकडे तीनशे पाच, दहा रुपये, तीनशे दहा रुपये जाऊन देऊ, पंधरा रुपये, तीनशे पंधरा, तीनशे पंधरा, वीस, तीनशे वीस, तीनशे वीस, पंचवीस, पंचवीस, तीनशे पंचवीस रुपये चौधरी कार, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा, वीस रुपये, एकशे वीस, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर गाडळकर बाई मांड. दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, एक ना दोनशे पन्नास रुपये मांड रे. लागली तर दहा रुपये किलो. एकच शिल्लक किलो. मयुरी किती झालेले आहे?
हा चला दोडके दोडके वीस रुपये किलो दोडका. ए दादा वीस रुपये किलो दोडका. वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस. चांगला माल आहे, भांगार नाही. चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये जाऊन देऊ. चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, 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 एक्केचाळीस रुपये मांजरे यांना एक्केचाळीस करेल.
ते काय बांध पस्तीस मांडून भाई. तुम्ही इकली ना तुमच्याकडे इकलीच नाही कोणाला नाव आहे कोथिंबीरला, बांधे नाही.
शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो. अरे उक्त शेतकऱ्याचे उतारे घेता का काढून? शंभर शंभर रुपयाला कॅरेट. अमेरिकेला गेलं तर तीनशे रुपये चारशे रुपये किलो आहे, किलो आहे. किलो दहा रुपये, अकरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये किलो, एकवीस, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस, बावीस रुपये बोलायचं कोणाला? बावीस रुपये, बावीस रुपये. किती कसं रे? बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस, बावीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो, तेवीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये. मांढरे काकडी दोन्ही का?
दोन्ही पीस बरे.
हा, तीस किलो जाऊ दे.
रफिक तेवढी वांग्याची गाडी एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस माने काळे बाई मान.